सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळ काय चाललंय आपलं, सकाळ सकाळ दाखवतो. सकाळ सकाळ आपण केलेली आहे मोटर चालू आणि सकाळ सकाळ 7:30 वाजता पाणी द्यायचं काम चालू आहे. तसं तर मी 6 वाजताच रानात आलेलो आहे. तर ही पाण्याची नळ्या आहेत, तर पाणी द्यायसाठी तर आताशी मोटर चालू झाली आहे. चला, सध्याला 7:30 वाजल्या सकाळच्या. 6 वाजता आलतो पण मोटर काय चालू होत नव्हती सकाळ सकाळ डीम लाईट असल्यामुळं. तर आता सध्याला काय झालं, लाईट बऱ्यापैकी पाणी मारते मोटर सकाळ सकाळ, कारण सकाळ सकाळ सगळ्यांचीच कामं लाईटीवर असतात वाटतं, त्याच्यामुळं डीम लाईटी होत्यात. आणि तरी बी मी सकाळ सकाळ 7:30 वाजता मोटर आता चालू झाली आहे आणि कवळं कवळं ऊन पण पडलं आहे आणि थंडी पण कमी लागते, त्याच्यामुळं आता चला पाणी देऊन घेतो मी एकदा, तुम्हाला दाखवतो. पाणी द्यायचं काम आता चालू केलं आहे थोडंसं सकाळ सकाळ. तर हे विहिरीतलं पाणी चालू आहे, तर इकडे देतो ज्वारीला पाणी. ही आपली ज्वारी आहे, ही सगळी भिजून घ्यायची. तर बघू आता एवढी भिजायला किती वेळ लागतोय, लाईट टिकती नाही टिकती, जोपर्यंत आहे तोपर्यंत मी दाखवायचा प्रयत्न करतो. कारण रोजच काय होतंय, रोजचे घरचे व्हिडिओ बनवतो, कधी कधी मला रानातले बी आपण काय काम करतो ह्याचा पण व्हिडिओ थोडासा टाकावा, थोडा अपडेट द्यावा. थंडी पण सकाळ सकाळ चांगलीच वाजती आहे, त्याच्यामुळे थोडंसं कानपट्टी लावली ना जरा बरं वाटतंय. सकाळ सकाळ तर उठू वाटाना आणि रानात पण येऊ वाटत नव्हतं, पण तसंच बळजबरी आलो की जेणेकरून थंडी तर लागणारच आहे सकाळ सकाळ. आता ऊन पडलंय म्हणजे थंडी बी थोडी कमी होईल. आज सकाळी दारावर ताप नाही, एकदा पाणी चालू झालं ना तर मग काय नाही, नुसते एक एक साऱ्याला पाणी लावून दिलं की बरोबर साऱ्याने पाणी जातं शेवटपर्यंत. त्याचे सगळे एक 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 सारे काढले, त्याच्यामुळे सोपं आहे पाणी द्यायला. तर इकडे पण असेच मग हळूहळू हळूहळू हळू पाणी देऊन घ्यायचं. शेवट एवढं पाणी दिलं की झालं. ह्या पण ज्वारीला थोडंसं पाणी द्यायचं आहे अजून इकडं अलीकडं. तर बघू आता लाईटीवर त्याच्यावर, नाही तर मग उद्या देता येईल ह्याला बी. चला आता काय करू, सकाळ सकाळ सारा भरलाय का बघू आपण. तर चाललो तिकडं, बघू खाली पाणी आलंय का. एकदा पाणी आलं ना तिथं सारा बदलायता येतो.
तर चला बघा, तर रानात आलं ना असं मस्त वाटतं बघा. सकाळ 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 किती हरभरा एकदम मस्त आणि छान हरभरा आलाय खायला. तर अजून गाठी नाही आली, पण गाठी आली एक नंबर खायला होईल. चला, तसंच तुम्हाला थोडं थोडं शेतातलं पण दाखवतो, शेतात कसं वातावरण असतंय. तर असे गवत बिवत गचपण झालंय. चला, तर कोणतरी विचारलं होतं ताईनी की बुवा तुमच्या घरात मेंबर किती? हे आहे बंदुराचं शेत, म्हणजे बंदुराला एक मला एक, बंदुराला एक मला एक. तर बंदुराचा कांदा होता, कांदा काढला इथं. तर असं नियोजन असतं थोडं थोडं थोडं. एक वाटणी बंधुराजला, तशीच दुसरी वाटणी मला, अशी वाटणी असतात. तर दोघं भाऊ आहेत आम्ही. तर दोघा भावात अशी शेती आता चालू आहे. त्याचं तो शेती करतो, माझं मी करतो, कारण तो बी घरी नसतो, तो बी उद्योगाला जातो आणि माझं पण आपलं आपलं काम आहे. तर सकाळ सकाळ बघा सूर्य कसा उगलाय आणि ह्या साऱ्यात पाणी येणार आहे. तर बघू कधी पाणी येतंय, तोपर्यंत वाट बघू, मगच सारा बदलावा लागेल. तर सकाळ सकाळ एकदम मस्तपैकी 7:30 वाजता नियोजन भारी आहे, म्हणजे शेतातलं मस्त वाटतंय. आणि ह्याला ज्वारीला द्यायचं पाणी थोडंसं, तर घेऊ देऊन आता ज्वारीला पाणी. तर विषय असा झाला, ह्या इथं ना सस्याचे गर येतं बरं का. गर म्हणजे कसं आहे, इथं थोडंसं दाट गवत आहे ना, इथं ससे होते आणि ती पळाली. तर पळाली तेव्हा माझा कॅमेरा चालू नव्हता, पण ह्या इथं आहेत ना असं थोडंसं गचपण आहे. इथं थोडं लिंबाचं एक लाकूड पडलंय, त्याच्या आडमध्ये मस्त थंडीचे आतमध्ये ससे बसले होते बघा. आणि ह्या झाडाच्या खाली गार नसन लागत म्हणून इथं ससे बसले होते सकाळ सकाळ. पण विषय काय झाला, तिथं मी पाणी आलोय का बघत होतो आणि असं बोलण्याचा प्रयत्न करत होतो, तोपर्यंत ससे हिथं होते, ते घाबरले. त्यांना वाटलं आता जवळ आले मग आम्हाला धरतीत का काय असं वाटलं असेल बहुतेक. तर आता भीती वाटतच असती. तर तसंच मग ते तिथून ससे डायरेक्ट पळाले. तर असेच इकडं रानात पडलेले, थेट इकडं पटांगणात गेले ससे पळून. दोन ससे होते, ते गेले पळून. तर इथं थोडंसं गवत असल्यामुळं बरोबर लाकडाच्या खाली त्यांनी घर असेल त्यांचं. तर बघा इकडल्या साईडला सूर्य कसा उगलाय आणि किती मस्त आणि सुंदर वातावरण शेतात वाटतंय बघा, सुंदर सकाळ सकाळ. तर बघा किती भारी वाटतं एकदम झाडं ते आपल्या रानात एकदम करमतं बरं का. आत्ता पावसाळ्याच्या दिवसात हिरवळ आहे ना, ते एकदम मस्तपैकी करमत आहे. इकडं बघा कसे थोडे थोडे घरं दिसतात. तर किती छान वातावरण झालंय बघा इकडं, सगळं हिरवळच आहे सगळीकडं. तर खरंच सुंदर असं वाटतंय वातावरण सगळीकडे. शेतात एकदम हिरवं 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 हिरवं, सगळीकडे हिरवंच वाटतंय नाही का, मस्तपैकी वाटतंय ना सगळीकडे हिरवं. तर असं रानात एकदम मस्त भारी वाटतंय. चला, पाणी पण आलंय खाली, बघू आता पाणी कुठवर आलंय, म्हणजे सारा बदलायला फरक होईल. चला, पाणी जवळ आलंय का बघतो एकदा. तर इथंच ससा होता आणि इथंच मी आलतो, त्याच्यापासूनच ससे सगळे पळाले. तर पाणी आलं इथपर्यंत, आता पाणी आलं इथपर्यंत, सारा थोड्या वेळात भरल, म्हणजे आपल्याला दुसरीकडे पुन्हा सारा बदलता येईल. आता ज्वारी जवळपास माझं हिशोब आता डोक्याला लागलंच एक आठवड्यात, आणि भरपूर अशी मोठी ज्वारी व्हायला लागली आता. सगळीकडे ज्वारी आता चांगलीच मोठी झाली काय काय जागा, तरी पाणी देणं गरजेचं होतं, पाणी देऊन घेतो.
तर मी जास्त करून ना पहिल्यापासून शेती तर काय केली नव्हती बरं का, पण जशी जशी जिम्मेदारी पडते माणसाचं, जसं काय म्हणायचं मला की बाबा एकदा लग्न झालं, मुलं बाळं झाली, जशी जिम्मेदारी पडती ना तशी तशी आपली आपली शेती आपल्या आपल्याला करावं लागते. मी पहिल्यांदा कधीही शेती करत नव्हतो लग्नाच्या अगोदर आणि कधी केली बी नाही आणि त्याच्याबद्दल बी मला जास्त काय शेतीतलं माहिती नव्हतं. पण जसं लग्न झालं मग ऑटोमॅटिकच जे जे आपली आपली जिम्मेदारी ज्याच्या ज्याच्यावर टाकीत असते की बा तुमचं तुम्ही करा. तर आता लागलो करायला, तर त्याच्यात बरं झालं की दीपालीला बऱ्यापैकी शेतातलं काम येतं, नाहीतर फार वाटच लागली असती, कारण मला पण शेतीतलं काम काही येत नाही <laughs> जास्त. तर चला शिकत असतंय हळूहळू माणूस, काय आपण काय लई असं शहरात बी नाही राहिलो, पण खरं सांगायचं म्हणजे काम करण्याचा कधी प्रसंग आलाच नाही माझ्यावर, म्हणजे शेतीतला पहिल्यापासून नाही आला कधी. आणि त्याच्यामुळं आपण शेतात जास्त काय केलं नाही, पण हाय चला ठीक आहे, करतो तर आपण, येतंय थोडं थोडं. पण त्याच्यातल्या त्या दीपालीला थोडं शेतातलं तिला बी लई नाही, पण ठीक आहे, करते माहिती आहे, त्याच्यामुळं चांगला सपोर्ट भेटला. आणि खरंच <laughs> दीपाली असल्यामुळं बी शेतीला आत्ता सध्याला बी मी काहीच करत नाही, सगळं दीपालीच बघत आहे. तर मी उगं थोडंफार कधी कधी बघतोय, नाही तर दीपालीच करते, दीपालीमुळेच आपण शेती करतो. नाही तर खरं सांगायला म्हणजे आत्ता बी ह्या वर्षी बी आपण जवळपास कांद्याचं रान खाली ठेवलं नाही तरी कसं आहे, कोणी करायला नाही आहे रानात, मला वेळ जास्त भेटत नाही म्हणून काही रान आपण खाली ठेवलं आहे. कांद्याचं पूर्ण रान खालीच ठेवलं ह्या वर्षी की करायलाच कुणी नाही. हाय थोडंसं ती दीपाली थोडीफार करते, पण तिच्या बी मागं मुलं इथं दुकाने, त्याच्यामुळं आपण हे जास्त करून शेती आपण करतच नाही. तर थोडंफार जेवढं आहे आपल्या स्वतःला लागेल घरगुती त्याचाच प्रयत्न करतो, कारण उत्पादन निघून विकण्याचा आणि पैसे कमावण्यासाठी सध्याला तर काय आपण जास्त शेती करतच नाहीत, हे सरळ सरळ आहे, कारण टाईम भेटत नाही आणि दीपाली माझ्याशिवाय कोणी शेती करत नाही. तर घरी आईवडील आहेत ते पण शेती करत नाहीत, 10% सपोर्ट देतात फक्त 100पैकी थोडाफार शेतीला कधी मधी, नाही तर जास्त ते सपोर्ट देत नाही. तर तुमचं तुम्ही करा नाही तर नका करू. त्याच्यामुळं आता आपल्याला जेवढं आहे तेवढीच स्थिती आपली आपल्याला होईन तेवढंच करायचं खायापुरतं, बाकीचं राहिलं तरी हरकत नाही. आणि असंच चाललंय सध्याला आपल्या शेतीचं <laughs> नियोजन. चला तर सकाळ सकाळ काय झालेलं आहे, लाईट टिकाना, लाईट येती जाती. आतापर्यंत दोनच सारे झालेत आणि दोनदा लाईट गेली. जितक्या वेळ साऱ्याला लागते तितक्या वेळ लाईट गेली. आता जातो घरी आणि येतो चहा पिऊन. बघू लाईट आली तर तोपर्यंत तो चहा पिऊन लाईट दिपे जाळ होतोय कुठं काय होतोय तर बघू. आता सध्याला तर मोटर बंद झाली लाईट गेल्यामुळं, आता जायचंय घरी. सकाळी सकाळी आता सध्याला 8 वाजल्यात आणि म्हणजे 8 वाजून 20 मिनटं झालीत तसे. तर काय होतं विषय, लाईट तर काय ठिकाणा म्हणलं आता लाईट गेली तर बघू, जाऊ तो वर चहा पाणी पिऊ, लाईट जर आली तर पुन्हा वापस येऊ. तर आज काय करायचं आहे आपल्याला, दार द्यायचंच आहे, म्हणजे पाणी ही ज्यावरील द्यायचंच आहे पण ठिकाणा. आणि रातच्याला एवढं गार लागतंय, रात्री लाईट होती पण 7च्या नंतर घराच्या बाहेर काय निघू वाटाना. तर आपलं तो जेवढं आहे तेवढंच करतो माझ्या माझ्याने, त्याच्यामुळं रात्री जमलं असतं पण दिलं नाही. बघू आता सकाळ काय देणं होईल ते देऊ, नाही तर आज बी बघू सकाळ संध्याकाळ जसं होईल तसं.
चला, आत्ता चालू आहे घरी आणि घरी आल्याच्या नंतर आनंदी खुई खुई करीत होती. तर आलो तर पहिलं आनंदीला घेतलं, कारण तिला ना सारखं असं कडाला घेऊनच हिंडावं लागत आहे, नाही तर निस्ती रडती. हा ऊ. कशी करती. आल्या आल्या तिला मी घेतलं आणि मग आता झाली खुश, नाही तर रडत होती. दीपालीला काय काम करून द्यायना आणि स्वयंपाक पण करून द्यायना दीपालीला. तर आता दीपाली करते स्वयंपाक. मी आलतो घरी, तर आता आनंदीला मी घेतलंय आणि लाईट आली तर पुन्हा रानात जायचंय मला. आता थोडंसं हिला घेतो, लाईट आल्यावर जाता येईल. आनंदी, ए आनंदी, बघा कशी आहे आनंदी. ए बाळा, कशी बोली, टुकू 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 टुकू, ओ ओ वरडती, खेळती सकाळ सकाळ मस्त फ्रेश. कशी आनंदी, आनंद आनंद आनंद. ऊ ऊ. खुश आनंदी खुश. चला, गाड्या बघती येता जाता, हा खेळती आणि अशी खाली ठेवली ना लय रडती. खाली म्हणले की नको, मग लय रडू येतय, मग लय रडू येत, रडू येत ना मग. ऊ. औ. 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 ओ, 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 ओ.